शिव, कोणाचा फोन आलाय?
काय करते?
बायकोचा फोन आलाय.
हं.
काय म्हणते बायको तुला?
हा. या घरी या.
बायको बायको काय म्हणते?
मग छपले.
बायको झोपल्या?
आता.
एवढ्या उशीर झोपती बायको तुझी?
येडूचं उठते.
उठ म्हणाव तिला, स्वयंपाक कर म्हणाव. फोन कर तिला.
मी करतो.
तू स्वयंपाक करतो आणि तिला खाऊ घालतो?
हं. हं.
अगो बाई, हुशार झाला की तू.
उशीर झालंय.
तुझ्या बायकोला झोपू दे.
हं.
कंटाळा आलाय तिला.
हं.
तिला काय होतंय?
ताप.
ताप आलाय बायकोला तुझ्या. दवाखान्यात घेऊन गेला नाहीस का?
नेत तुला.
हां,
नेत तुला नेत नाही, बॅग नेत येत.
मला दवाखान्यात नेत नाही, बायकोला नेतो तुझ्या तू.
हं.
मग ने ना बायकोला दवाखान्यात नेऊन आण बरं का. फोन कर तिला.
थांब करतो.
फोन फोन कर बायकोला.
आता माझी भाकरी येते.
तुझी बायको यायला लागल्या.
थांब येते.
हां, कर की फोन करून बोलव लवकर तिला, म्हणा दवाखान्यात जायचंय.
थांब बोलतो. बाकू चल. रवक जायचंय. चल लवकर लवकर. पाच येत आहे.
पाऊस येतोय.
हां. बोलला.